2 फेब्रुवारी 2022ला तत्कालीन महाविकास आघाडी सरकारनं साखर कारखानदारांच्या दबावाला बळी पडून जे अनेक वर्षापासून FRP देण्याची पद्धत आहे त्याच्यामध्ये दुरुस्त करून तुकड्या तुकड्यामध्ये FRP देण्याचा शासन निर्णय केलेला होता. हा निर्णय ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्यावर अन्यायकारक असाच होता, कारण जर तुकड्या तुकड्यानं शेतकऱ्यांना ऊसाचे पैसे घेतले तर ऊसासाठी काढलेलं पीक कर्ज त्याला भरणं शक्य नाही आणि वेळेवर ऊसाचं पीक कर्ज भरलं गेलं नाही तर त्याला 0% व्याजदराचा जो फायदा होतो तो होत नाही, त्याला 12% व्याज द्यावं लागतं. आणि एक प्रकारे ऊस उत्पादक शेतकऱ्यांना विनाकारण 12-13% व्याजाचा भुर्दंड सरकारच्या या धोरणामुळे बसणार आहे. आणि म्हणून त्यावेळी तुकड्या तुकड्यानं FRP देण्याच्या या शासन निर्णयाला आम्ही विरोध केलेला होता. 29 नोव्हेंबरला या संदर्भामध्ये आम्ही एक तक्रार केलेली होती आणि उच्च न्यायालयामध्ये तक्रार दाखल केल्यानंतर गेल्या अनेक वर्षापासून 2-4 वर्षामध्ये न्यायालयानं आमची दखलच घेतली नाही. काय अर्जन्सी आहे असं सांगून सातत्यानं सुनावणी टाळली आणि म्हणून मग अगतिक होऊन मी स्वतः सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तींना एक पत्र लिहिलं की आम्ही ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी केंद्र सरकारचा एक रकमी FRP देण्याचा कायदा असताना तुकड्या तुकड्यानं पैसे का घ्यावेत आणि केंद्र सरकारच्या या कायद्यामध्ये दुरुस्ती करायचा राज्य सरकारला अधिकार आहे का, एवढीच माझी याचिका आहे. एक तर माझी याचिका फेटाळायला सांगा, नाहीतर मला न्याय द्या. आणि मग शेतकऱ्यांनी तुकड्या तुकड्याने पैसे घेतले पाहिजे असं जर सुप्रीम कोर्टाला वाटत असेल तर सुप्रीम कोर्टासहित हायकोर्टातल्या सगळ्या न्यायमूर्तींनी सुद्धा तुकड्या तुकड्याने 3 टप्प्यामध्ये पगार घ्यावा अशा प्रकारचं पत्र मी न्यायमूर्तींना लिहिलेलं होतं. त्याचा परिणाम असा झाला की माझी सुनावणी गेल्या आठवड्यामध्ये 3 वेळा झाली आणि काल उच्च न्यायालयानं खडे बोल सुनावले आणि आज गुरुवारपर्यंत सरकारला मुदत दिली. आज महाअभियोक्ता आले होते कोर्टामध्ये, त्यांनाही खडे बोल सुनावलं कोर्टानं आणि याचिकाकर्त्याबरोबर समझोता करून काहीतरी निर्णय घ्या, अन्यथा गुरुवारी 2:30 वाजता निकाल देणार असं उच्च न्यायालयाने सांगितलं. काल मला समजलं की कृषी मंत्र्यांनी 24 दिवस सोयाबीन खरेदीला मुदतवाढ दिलेली आहे. आम्ही लगेच त्याचं स्वागत केलं, परंतु रात्री उशिरा पणन खात्यानं अशी काही खरेदीला मुदतवाढ दिली नसल्याचं ट्विट केलं. म्हणजे संभ्रम शेतकऱ्यांच्या मध्ये आहे. 10-10 दिवस शेतकरी रांगेमध्ये उभे आहेत. आतापर्यंत जो खरेदी झालेला सोयाबीन आहे त्यातला शेतकऱ्यांचा कमी आणि व्यापाऱ्यांचा जास्त आहे. कारण अनुभव असा आहे शेतकऱ्यांचा, शेतकरी सोयाबीन विकायला गेला तर बारदान नाही, अमुक नाही, तमुक नाही, माणसं नाही, हमाल नाही, असं करून त्याला ताटकळत ठेवावं लागतं. 8-8 दिवस शेतकरी तिथं ताटकळत राहतो आणि एखादा व्यापारी 10-20 सातबारे गोळा करून 10 चक्की 12 चक्की ट्रकमधनं जर का सोयाबीन गेला घेऊन आला तर त्याची मात्र लगेच खरेदी होते. अनेक फार्मर प्रोड्युसर कंपन्यांच्या नावाखाली बोगस कंपन्या तयार करून त्यांनी गैरव्यवहार केला आहे, त्यांना ब्लॅकलिस्टमध्ये टाकलं जात आहे, परंतु त्या मर्जीतल्या असल्यामुळं ते सोयाबीन त्यांनाच खरेदीची परवानगी मिळते. माझी सरकारकडे मागणी एवढीच आहे, ज्यांनी ज्यांनी सोयाबीन खरेदीसाठी नोंदणी केलेली आहे त्या सगळ्यांची सोयाबीनची खरेदी एका दिवसात करा किंवा 50 दिवसात करा, पण त्यांची खरेदी होईपर्यंत खरेदी बंद होता कामा नये, ही आमची मागणी आहे. नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गाला संपूर्ण 12 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा विरोध आहे. खोटं सांगितलं जातं की शेतकऱ्यांचा विरोध नाही. एक तर शेतकऱ्यांना माहित आहे की समृद्धी महामार्गाच्या तुलनेनं केवळ 40% जमिनीचा मोबदला शक्तीपीठ महामार्गाला मिळणार आहे, कारण त्याला सुद्धा महाविकास आघाडी सरकारच्या काळातला झालेला शासन निर्णय, या शासन निर्णयानुसार बाजारभावाच्या चौपट आणि वाटाघाटीतून एकपट वाढवण्याचा अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना होता. ती तरतूद बदलून बाजारभावाच्या नव्हे रेडी रेकनरच्या दुप्पट आणि त्याच्यामध्ये 20% कपात अशा प्रकारची दुरुस्ती महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये झालेली आहे. त्यामुळे समृद्धीच्या महामार्गाला जर का 100 रुपये मिळाले असतील तर शक्तीपीठला केवळ 40 रुपये जमिनीचा मोबदला मिळणार आहे. त्यामुळे संपूर्ण 12च्या 12 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा विरोध आहे. कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा मुळातच विरोध आहे. याचं कारण एक तर हा कोल्हापूर सांगली जिल्ह्यातला हा महामार्ग म्हणजे महापुराला कारणीभूत ठरणार आहे. भरावा टाकल्यामुळे महापुराचं संकट अजून तीव्र होणार आहे. याशिवाय या भागातली असणारी जी बागायत जमीन आहे ती जमीन द्यायला शेतकरी तयार नाही आणि म्हणून जोपर्यंत शेतकऱ्याचा विरोध आहे तोपर्यंत आमचा या महामार्गाला विरोध असणार आहे.